म्हाडा व धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 7 मे रोजी मतदान व दिनांक 4 जून रोजी मतमोजणी पार पडणार आहे. या कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने मतदानाची वेळ संपण्यापूर्वी 48 तास अगोदरपासून तसेच मतमोजणीच्या दिवशी जिल्ह्यातील सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत. जिल्ह्यात दिनांक 5 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजल्यापासून पुढे दिनांक 6 मे रोजी मतदानाच्या पूर्वीचा संपूर्ण दिवस, दिनांक 7 मे रोजी मतदानाचा संपूर्ण दिवस व दिनांक 4 जून रोजी मतमोजणीचा संपूर्ण दिवस मद्यविक्री बंद ठेवावी. जिल्ह्याच्या लगत असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा दिवस दिनांक 13 मे रोजी असल्याने मतदारसंघाच्या सीमेलगत सोलापूर जिल्ह्यातील 5 किलोमीटर अंतरातील सर्व किरकोळ व घाऊक अनुज्ञप्त्या मतदान समाप्तीकरिता निर्धारित केलेल्या वेळेच्या 48 तास आधीपासून, म्हणजेच दिनांक 11 मे रोजी सायंकाळी 6 वाजेपासून दिनांक 13 मे रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा प्रत्यक्षात मतदान संपेपर्यंत तसेच मतमोजणी दिवशी संपूर्ण दिवस बंद ठेवावी लागतील.